नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 22 December 2023. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअर्सचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की गळयुक्त धरण व गळयुक्त शिवार योजना ही कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्र. तर गळयुक्त धरण व गळयुक्त शिवार ही योजना महाराष्ट्र या राज्याशी काय संबंधित आहे. तर लगेचच आपण महाराष्ट्र या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर महाराष्ट्र या राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तसेच तिथे 3 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, राज्यात वायू प्रदूषणात उत्तम कामगिरी करणाऱ्या शहरांमध्ये कोणत्या शहराचा प्रथम क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अमरावती. तर राज्यात वायू प्रदूषणात उत्तम कामगिरी करणाऱ्या शहरांमध्ये अमरावती या शहराचा काय प्रथम क्रमांक लागतो. तर लगेचच आपण राज्यात वायू प्रदूषणामध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या शहरांबद्दल जाणून घेऊयात. तर 1 नंबरला आहे अमरावती, 2 नंबरला आहे ठाणे, 3 नंबरला आहे नवी मुंबई, 4 नंबरला आहे चंद्रपूर, 5 नंबरला आहे लातूर आणि 6 नंबरला आहे नागपूर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्र महिला केसरी कुस्ती स्पर्धा 2023 हे कोणत्या जिल्ह्यात आयोजित करण्यात येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चंद्रपूर. तर महाराष्ट्र महिला केसरी कुस्ती स्पर्धा 2023 हे चंद्रपूर या जिल्ह्यात काय आयोजित करण्यात येणार आहे. तर लगेचच आपण महाराष्ट्र महिला केसरी कुस्ती स्पर्धेबद्दल जाणून घेऊयात. तर कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे? तर ब्रह्मपुरी हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये या स्पर्धा हे काय आयोजित करण्यात येणार आहे. तसेच कोणत्या दिवशी बघा तर दिनांक 10 December 2023.
तर याचे जे उद्घाटन आहे ते कोणाच्या हस्ते करणार आहेत? तर विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच पहिली महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा हे कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली होती बघा, तर सांगली या जिल्ह्यामध्ये. तसेच त्यामध्ये विजेता कोण ठरलेले होते? तर प्रतीक्षा बागडी ही ठरलेली होती आणि उपविजेता वैष्णवी पाटील ही ठरलेली होती. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. 24वी आंतरराष्ट्रीय सरन्यायाधीश परिषद ही कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लखनौ. तर 24वी आंतरराष्ट्रीय सरन्यायाधीश परिषद ही लखनौ या ठिकाणी काय आयोजित करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण 24वी आंतरराष्ट्रीय सरन्यायाधीश परिषद 2023 या संदर्भामध्ये जाणून घेऊया. तर याची जी आवृत्ती होती तर ती किती होती? तर 24वी आवृत्ती होती. तर कोणत्या ठिकाणी करण्यात आली बघा, तर उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ या ठिकाणी काय ही परिषद आयोजित करण्यात आलेली होती. तर उपस्थित कोण होते बघा, तर 61 देशांचे सरन्यायाधीश काय यामध्ये सहभागी होते आणि प्रमुख पाहुणे म्हणून मॉरिशसचे उपराष्ट्रपती मेरी एडी बोईसन हे काय उपस्थित होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. जगातील सर्वात मोठा केंद्रीय सौर ऊर्जा प्रकल्प हा अलीकडेच कोणत्या देशाने काय सुरू केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, युनायटेड अरब अमिरात. तर जगातील सर्वात मोठा केंद्रित सौर ऊर्जा प्रकल्प हा युनायटेड अरब अमिरात या देशाने काय सुरू केलेला आहे. तर लगेचच आपण युनायटेड अरब अमिरात या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर तेथील राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल नाहयान, तसेच पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मक्तूम, राजधानी आहे अबुधाबी आणि तेथील चलन आहे दिरहम. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. मध्य प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मोहन यादव. तर मध्य प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून मोहन यादव यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण मध्य प्रदेश या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर मध्य प्रदेश या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव आणि राज्यपाल आहेत मंगूभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. तसेच तिथे 8 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत.
बांधवगड राष्ट्रीय उद्यान, कान्हा राष्ट्रीय उद्यान, पेंच राष्ट्रीय उद्यान, संजय राष्ट्रीय उद्यान, सातपुडा राष्ट्रीय उद्यान, पन्ना राष्ट्रीय उद्यान, वन बिहार राष्ट्रीय उद्यान आणि कुनो राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, गांधी सागर, बमसागर, बारगी आणि बारणा. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. युनिसेफ स्थापना दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 11 डिसेंबर. तर 11 डिसेंबरला आपण युनिसेफ स्थापना दिवस म्हणून काय दरवर्षी साजरा करत असतो. तर लगेचच आपण डिसेंबर महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 8 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी म्हणून साजरी केली जात असते. तसेच 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 16 डिसेंबरला विजय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 23 डिसेंबरला किसान दिवस म्हणून साजरा केला जात असतो आणि 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. मेरा गाव मेरी धरोहर प्रकल्प कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सांस्कृतिक मंत्रालय. तर मेरा गाव मेरी धरोहर प्रकल्प हा सांस्कृतिक मंत्रालयाने काय सुरू केलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. S&P ग्लोबलचा 2022 विमा अहवालमध्ये LICचा कितवा क्रमांक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चौथा क्रमांक. तर S&P ग्लोबलचा 2022 विमा अहवालामध्ये LICचा चौथा क्रमांक आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर वर्ल्ड रेडिओ कम्युनिकेशन्स कॉन्फरन्स 2023चे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मोहम्मद अल रामसे. तर वर्ल्ड रेडिओ कम्युनिकेशन्स कॉन्फरन्स 2023चे अध्यक्ष म्हणून मोहम्मद अल रामसे यांची निवड करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.